समजा आता असती या सभेत तर इथे कुठेतरी पहिल्या लाईनला बसलेली असती का नाही? भाषण झालं असतं का नाही? आमचा किरण आणि हे बसले तर त्यांना आम्ही भाषणाला संधी दिली नाही. त्यांना आता सभा तुम्हाला करावं लागतील तुमचं उद्या, तिला मात्र संधी होती. राजीनामे किती जागांचे दिले माहिती? नऊ पोस्ट राजीनामे दिले राज्य पातळीवरच्या नऊ जागांचे. महिला आयोगाचे दोन म्हणजे सहा जागा असतात, त्यातल्या दोन जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्या, एक मी तिच्याकरता ठेवली. संधी कमी दिली होती का? आता काय तर त्याचा विषय असा का बुवा, एक विषयावरती सुद्धा खुलासा मला केला पाहिजे, कारण ते चर्चा करताना तुम्हाला गावात त्या लोकांशी बोलावं लागेल असं मला वाटतं. की असं म्हणायचं का विशिष्ट समाजाला वा बौद्ध समाजाला संधी नाही दिली, अमुक नाही. आता ही जागा आहे ही शिवसेनेला वाट्याला गेलेली आहे, एक लक्षात घ्या. आणि ते शिवसेना गेली, त्यांना वाटतं मी भांडलोच नाही. शिवसेनेचे जे चौदा खासदार होते ते चौदा खासदारांच्या चौदा जागा आमच्याच, हा पक्का त्यांनी हे केला होता, निर्णय केला होता. एक जागा कोल्हापूरची त्यांनी महाराजांकरता सोडली तर सांगली आमची गेली. बरोबर आहे का नाही? माहिती आहे सगळ्यांना. म्हणून काय आता शिर्डी त्यांच्या आम्हाला शिवसेनेत द्यावं लागली, त्यांनी उमेदवार ठरवला. अरे पण शिवसेनेला जरी उमेदवार ठरला असला तरी उमेदवार तिथे निवडून गेल्यानंतर पाठिंबा काँग्रेसला देणार आहे. आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आहेत, नीट लक्षात घ्या. तुम्ही हे लक्षात घ्या, म्हणजे काय उगाच समाज समाज आपण ते समाजावर इकडं आमच्या फार समाजाची भाषण नसतं बरं का, खरं सांगतो. आता मग ते काय होतं, ते मी तसा प्रचार केला, तुम्ही गावात सांगा लागेल खरगे साहेब आहेत, ते राज्यसभेचे प्रमुख, आज विरोधी पक्ष नेते आहेत, ते ते आमचे अध्यक्ष आहे, एक नंबर ते आहेत. आता ते आल्यानंतर सोनियाजींना सुद्धा उभं राहावं लागतं, राहुलजींना सुद्धा उभं राहतात ते त्यांना स्वागत करण्याकरता, इतका दर्जा त्यांना आपण दिलेला आहे. हंडोरे आत्ताच राज्यसभेवर गेलेले आहे. मुकुल वासनिकजी सुद्धा तिथं आता खासदार आहेत, आमचे प्रमुख ते आहेत. इकडं सुद्धा
पाच जागा पाच जागा ज्या आहेत राखीव, त्यापैकी दोन आता दिले.
हा तिकडं वानखेडेला आपण
आणखी आहेत आणि काही वर्षात.
वर्षाताई दोन जागा तर काँग्रेसनं त्याच्याकरता दिल्या आहे, ती सुद्धा मुंबईचे अध्यक्ष आहे. आणि तिकडं नितीन राऊत आहेत आमचे, त्याचा मुलगा युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे. मग आपण असं असं कसं होऊ शकतं? न्याय असं नाहीये काँग्रेस. आणि शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे, इंडियाचं बहुमत झाल्यानंतर पंतप्रधान जे होतील त्यामध्ये राहुल गांधींचं नाव राहणार, प्रियंकाजीचं राहणार, त्यात खरगे साहेबांसारखे माणसं आहेत की ज्यांचं नाव येऊ शकतं, असे नाव आहेत आपल्या जवळ, ते प्रमुख माणसं आहेत ते आपले सगळ्यांचे.
असं असतरी आता उगाच काहीतरी आणि वंचितचं ते तिकीट घेतलंय, वंचितला मत देणं निवडून येणार आहे का? बिलकुल नाही. मत देण्याचा अर्थ एक मत आपलं कमी करणं. मी स्पष्ट क्लिअर कट काही गोष्टी बोलतो, एक मत आपलं कमी करून टाकणं असा अर्थ त्याचा आहे. आणि मला एक सांगा, हा निर्णय जाहीर करीत असताना तुम्ही जर नगरला जाऊन विख्यांच्या बंगल्यावर दोन तास बसले असतील आणि मग निर्णय जाहीर करीत असतील तर काय ठरलं हे काय मला माहित नाही. मग खरंच तुमचा भाजपला विरोध आहे का भाजपला मदत आहे, हा सगळा प्रश्न आहे. आणि भाजपला मदत तर कधीच आपला कोणता गरीब माणूस करणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय, तुम्हाला गावात माणसं सांभाळायची, गावगाव प्रचार हे चाललेलं आहे. आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे की ही ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला विश्वासानं समजून सांगितलं पाहिजे आणि आपलं मत बिलकुल वाया गेलं नाही पाहिजे याची काळजी घेण्याची जबाबदारी आपली आहे, तशी सगळ्या समाजाची आहे, हेही लक्षात घ्या. कारण आपल्याला पुन्हा एकदा आपला देशामध्ये लोकशाही वाचवायची, आपल्याला घटना वाचवायची, पुन्हा एकदा कुठेतरी कायद्याचं राज्य आपल्याला आणायचंय, त्यामध्ये सहभाग आपला असला पाहिजे. म्हणून चुकीच्या पद्धतीनं मतदान, यावर मी बरोबरीनं त्या हिला सांगितलं उत्कर्षाला की चुकती बाई तू, वाटलंच लिहून ठेव डायरीत आणि मला सांग नंतर काय झालं, तू सांग, तू कबूल करशील का चुकलं म्हणून. काय जादू झाली काही कळालं नाही, काय मायाजाल झालं कळालं नाही. पण ती मुलगी आता फिरती, पण तिला समजून सांगितलं पाहिजे तुम्ही की बाई असं नाही, तू जे मांडणी करती ती बिलकुल योग्य नाही, हे सुद्धा समजून सांगण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची. ती खरं सांगतो अशीच बसायची आपल्यातच होती, असं काही नाही. एवढा सन्मान होता, राज्य पातळीवर सन्मान होता, असं असताना असं वागावं याचं दुःख आम्हाला आहे, खरं सांगतो ते दुःख आहे आम्हाला की हा सन्मान असताना असं वागतायत. ही काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे.